मावशी, नाव काय?
राहेबाई गोपीनाथ पाटोळे.
पाटोळे.
हां.
बर, काय घराची परिस्थिती आहे आता तुमच्या?
ठीक आहे, आता दिसत आता.
तुम्ही सांगा, काय परिस्थिती आहे?
काय काम धंदा करतोय, जमीन नाही, जागा नाही, करून खातोया.
बर.
काही घर अशी.
बर.
हां, मंजुरीच करून खातोया.
बर, तुमचं घरकुल आलंय म्हणते ते, पण काय तुम्हाला काय कल्पनाच नाही.
हां.
पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे आता चालू आहे. तो सर्वे करण्यासाठी तुमच्याकडं ग्रामसेवक, सरपंच कोण आलते का सांगायला माहिती?
ती मध्ये आलेली का नाही ती? नाही ती का?
नाही ना आले?
हां हां.
कोणच नाही आलं?
कोण नाही.
बरं, आता तुम्ही ह्या छपराच्या घरात राहताय.
हां.
पावसाचं घर काय गळतं का?
गळतं, ही काय कागद टाकलाय.
बर.
राह उभा सुद्धा राहून देत नाही, मग कागद टाकलाय 2-4 दिवस झाले.
बर, ह्याच्या आधी कधी ग्रामपंचायतमध्ये तुम्ही हे दिलते का तुमचे घरकुलासाठी कागद वगैरे?
हो.
लय वेळा दिले, पण तुम्हाला काय घरकुल येत नाही?
नाही.
बरं, तुम्हाला शौचालय वगैरे आहे का? बाथरूम नाही? बरं, ठीक आहे. काय नाव तुमचं?
बापू गोपीनाथ पाटोळे.
बापू गोपीनाथ पाटोळे. बरं, तुमची काय अडचण आहे घराची?
घरकुल येते ते, पण मग गायरा नाही म्हणून माघारी लावते ते.
गायरा नाही म्हणून माघारी लावते ते.
हा.
किती वेळा तुम्ही प्रस्ताव दिलात घरकुलाला?
मग 3 वेळा झाले.
3 वेळा झाले, पण आणखी काय करू मला घरकुलाला लाभ दिला नाही गायरा नाही म्हणून?
नाही, अजिबात दिला नाही.
बरं, ठीक आहे. पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे.
हा.
त्या सर्वेची माहिती तुम्हाला सांगण्यासाठी तुमच्याकडं ग्रामसेवक, सरपंच कोण आलते का?
नाही, ते कोण आले.
बरं, आता हा सर्वे मोबाईलवरती करायचा आहे, तुम्हाला ह्याची काय कल्पना देऊन कोणी दिली आहे का?
नाही दिले.
बरं, इलेक्शनात फक्त तुमच्याकडे येतात?
येतात, हा.
बाकी इतर वेळेस कोण फिरकतं का?
काय नाही, काय नाही.
शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत अद्याप पोचल्या का?
नाही ते अजून.
बरं, ठीक आहे. मावशी, नाव काय?
राहेबाई गोपीनाथ पाटोळे.
पाटोळे.
हां.
बरं, काय घराची परिस्थिती आहे आता तुमच्या?
ठीक आहे, आता दिसत आता.
तुम्ही सांगा, काय परिस्थिती आहे?
काय काम धंदा करतोय, जमीन नाही, जागा नाही, करून खातोया.
बर.
काही घर अशी.
बर.
हां, मंजुरीच करून खातोया.
बर, तुमचं घरकुल आलंय म्हणते ते, पण काय तुम्हाला काय कल्पनाच नाही.
हां.
पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे आता चालू आहे. तो सर्वे करण्यासाठी तुमच्याकडं ग्रामसेवक, सरपंच कोण आलते का सांगायला माहिती?
ती मध्ये आलेली का नाही ती? नाही ती का?
नाही ना आले?
हां हां.
कोणच नाही आलं?
कोण नाही.
बरं, आता तुम्ही ह्या छपराच्या घरात राहताय.
हां.
पावसाचं घर काय गळतं का?
गळतं, ही काय कागद टाकलाय.
बर.
राह उभा सुद्धा राहून देत नाही, मग कागद टाकलाय 2-4 दिवस झाले.
बर, ह्याच्या आधी कधी ग्रामपंचायतमध्ये तुम्ही हे दिलते का तुमचे घरकुलासाठी कागद वगैरे?
हो.
लय वेळा दिले, पण तुम्हाला काय घरकुल येत नाही?
नाही.
बरं, तुम्हाला शौचालय वगैरे आहे का? बाथरूम नाही? बरं, ठीक आहे. आजी, काय नाव?
अलकाबाई दासा जाधव.
बरं, आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे. सर्वेची माहिती सांगायला तुम्हाला ग्रामसेवक, सरपंच कोण आलते का?
कोण नाही, नाही, तसलं नाही कोण आलं.
बरं, आता ही पावसाळ्यात तुमची काय परिस्थिती आहे घरकुलाची, घराची?
अगं तर काय पाऊस सगळं काही होतं म्हणून तर कागद टाकलाय वर.
बरं, आता ह्या घरात तुम्ही राहता का छपरात?
हा.
किती वर्ष झालं राहता आता? 30-40 वर्ष?
हा.
तरी आणखी घर तुम्हाला मिळालेलं नाही.
हम्म.
मग तुम्हाला पंतप्रधान आवास योजना सर्वेची माहिती सांगायला किंवा बाकीचे तर कोण आलंच नाही का इकडे तुमच्याकडे?
नाही नाही.
ठीक.
कोण.